बातमी आहे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातली. आता सरपंच संतोष देशमुख यांच्या मस्साजोग गावामध्ये आज महत्त्वाची बैठक होतीये. या बैठकीमध्ये आंदोलनाची पुढची दिशा ठरवण्यात येणार असून फरार आरोपी कृष्णा आंधळेला अटक करून तात्काळ फाशी देण्याची मागणी करण्यात येणार आहे. भाजप आमदार सुरेश धस यांनी घेतलेली धनंजय मुंडेंची भेट या पार्श्वभूमीवर सुद्धा या बैठकीमध्ये चर्चा होण्याची शक्यता आणि म्हणूनच ही बैठकही महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आता ग्रामस्थ नक्की काय निर्णय घेणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. तर बैठकीमध्ये कोणत्या मुद्द्यांवर चर्चेची शक्यता आहे? आरोपी कृष्णा आंधळेला तात्काळ अटक करून फाशी द्यावी, आरोपींना सहकार्य करणाऱ्या बी टीमवर कारवाई करावी, उज्ज्वल निकम यांच्यासारख्या वकिलाची नेमणूक या केससाठी करावी, आरोपींना मदत करणाऱ्यांवर पोलिसांनी कारवाई करावी, आंदोलनाची पुढील दिशा ठरणार. आणि आता राजकीय वर्तुळातून आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. धनंजय मुंडे यांचा राजीनामा सातत्यानं मागितला जातोय आणि आता धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या प्रश्नावर विचारलेल्या प्रश्नाला आता अजित पवारांनी सूचक विधान करत उत्तर दिलेलं आहे. सिंचन घोटाळ्यांच्या आरोपावेळी मी राजीनामा दिला होता, ज्याचा त्याचा निर्णय ज्याने त्याने घ्यायचा असतो असं अजितदादा म्हणाले असून आता अजित पवार मुंडेंच्या आडून सेफ गेम खेळत असल्याचा टोला सुषमा अंधारे यांनी लगावलाय.
एखाद्या पत्रकावर काही आरोप झाला तर तो आरोप जर सिद्ध झाला किंवा चौकशीमध्ये देखील ते सुई तिथपर्यंत पोचली तरच आपण त्याच्याबद्दलची कारवाई करणार ना. तुमच्यावर सिंचनाच्या बद्दलचे जे आरोप झाले त्यावेळेस तुम्ही स्वतः राजीनामा दिला, जो तो स्वतःचा निर्णय. त्यावेळेस माझ्या सद्विवेक बुद्धीला मला ते पटलं नाही, कारण मी अतिशय स्वच्छ पद्धतीने काम केलेलं होतं.
मी राजीनामा सिंचनचे आरोप झाल्यानंतर दिला होता. धनंजयने आरोप द्यायचा की नाही, राजीनामा द्यायचा की नाही हे धनंजयने त्याचं त्याचं ठरवावं असं दादांचं म्हणणं आणि अचानक हात वर करणं याचा स्पष्ट अर्थ आहे की अजितदादांची सुद्धा इच्छा आहे की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, मात्र तो राजीनामा देत असताना त्याचं पाप किंवा त्याचं बिल आपल्या नावावर फाडलं जाऊ नये याच्यासाठी दादा एक अत्यंत सेफ झोनमधला उत्तम गेम खेळत आहेत.
आता महत्त्वाच्या राजकीय घडामोडी पाहूयात वेगवान स्वरूपात. परळीतील बापू आंधळे हत्या प्रकरणातील फरार आरोपी बबन गीतेंची संपत्ती जप्त करण्याचा पोलिसांनी हालचाली सुरू केलेल्या आहेत. सरपंच बापू आंधळे यांचा 29 जून 2024ला हत्या करण्यात आली होती. बबन गीते यांच्या संपत्तीची माहिती पोलिसांनी गोळा केलेली आहे. ही संपत्ती जप्त करण्यासाठी पोलीस न्यायालयाकडे अर्ज करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात भाजप आमदार सुरेश धस पुन्हा एकदा आक्रमक झालेत. तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडेंनी घेतलेल्या निर्णयांची माहिती द्या असं पत्र सुरेश धस यांनी कृषी विभागाचे सचिव विकासचंद्र रस्तोगी यांना लिहिलेलं आहे. या पत्रात अधिकाऱ्यांची कोट्यावधींनी भ्रष्टाचार केल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार सुरेश धस यांच्या भेटीवरनं राजकारण तापलं असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या भेटीचं समर्थन केलेलं आहे. धनंजय मुंडे यांची भेट घेतली असेल तरीही सरपंच देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे हा हेतू घेऊन सुरेश धस काम करत आहेत असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंचीच भेट घेतली आणि राज्यातलं राजकारण तापलं. मात्र यामागची इनसाइड स्टोरी सामच्या हाती लागली. पंकजा मुंडेंना नियंत्रणात ठेवण्यासाठी भाजपाकडनं धनंजय मुंडेंचा बचाव केला जात असल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. बीडमधून धनंजय मुंडेंचा पत्ता साफ करण्यात झाला तर पंकजा मुंडेंचा रस्ता मोकळा होऊ शकतो. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी अजित पवारांची भेट घेतली. जुन्नर बाजार समितीमध्ये दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. या भेटीची जोरदार राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली असून सरपंच हत्या प्रकरणामध्ये संदीप क्षीरसागर यांनी आक्रमक भूमिका घेतली होती. दरम्यान पाणी प्रश्नावरून भेट घेतल्याचं संदीप क्षीरसागर यांनी सांगितलेलं आहे. सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंना भेटल्याचं समोर आल्याने मोठे वादळ निर्माण झालेले आहे. यावर आता मनोज जरांगे यांनी प्रतिक्रिया देत सुरेश धस यांच्यावर सडकून टीका केलेली आहे. मराठ्यांची फसवणूक करून आणि गोड बोलून तुम्हीच मराठ्यांचे मुंडकं उडवलं असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी सुरेश धस यांच्यावर केलेला आहे. रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी क्रिकेटच्या मैदानात जोरदार फटकेबाजी केली. पंचांनी दिलेला निर्णय अनेकांना मान्य नसतो, मग आरडाओरडा सुरू होतो, पण निर्णय देणारा पंचच योग्य असतो अशी कोपरखळी यावेळेस पालकमंत्री पदाचे दावेदार भरत गोगावले यांनी लगावलेली आहे. पुण्यातील न्यायालयाच्या इमारतीच्या कामावरनं अजित पवारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाला झापलंय. जुन्नरच्या न्यायालयाच्या उद्घाटनावेळी पाहणी त्यांनी न्यायालयाची केली. यावेळेस खिळे आणि अस्वच्छतेवरनं अजित पवारांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अभियंत्याला जाब विचारलाय.
बारभाई.
न्यायाधीश येणार, काय स्वच्छता केली, हे ग्राउंड स्वच्छ करायला किती खर्च आला असेल? काही पण तुम्ही कारण सांगता, मला अजिबात ते कारण पटत नाही. काम केले ना, हे काय बरोबर आहे? काय करू इकडे बघा. बोललं की अजित पवारचं तोंड दिसतं.
अमित शहा सुद्धा मातोश्रीवर ठाकरेंच्या पक्षात प्रवेश करतील हा सर्वात मोठा दावा करण्यात आलेला आहे. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी हा दावा केला असून 2 तास फक्त ईडी आमच्या हातात द्या, अमित शहा मातोश्रीवर येऊन प्रवेश करतील, तर बावनकुळेंपासून सर्वच जण तुम्हाला कलानगरच्या दारात दिसतील असा हल्लाबोल संजय राऊतांनी केलेला आहे. ठाकरे सेनेच्या राजापूरच्या बैठकीवरून उदय सामंतांनी निशाणा साधलाय. एखाद्या पक्षातले कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात गेले तर डॅमेज कंट्रोल करावाच लागतो, मात्र आजच्या डॅमेज कंट्रोलच्या मीटिंगमुळे नाविन्यपूर्ण असं काही घडणार नाही असा टोला सामंतांनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. राजापूरचे माजी आमदार राजन साळवी आणि इतर नेते सोडून का चाललेले आहेत याचं आत्मपरीक्षण उद्धव ठाकरे यांनी करावं असं आवाहन भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर यांनी उद्धव ठाकरेंना केलेलं आहे. आता बातमी आहे महायुती संदर्भातली. महायुतीतला वाद पुन्हा एकदा सर्वांच्या समोर आलेला आहे. देवळालीच्या आमदार सरोज अहिरेंनी उपमुख्यमंत्री अजित पवारांसमोरच आपली खदखद बोलून दाखवली. त्यामुळे महायुतीच्या स्थानिक नेत्यांमधला वाद आता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचं बघायला मिळतंय. मित्रपक्षाच्या नेत्यांनाही शिस्त पाळायला सांगा असं म्हणत शिंदे गटाच्या नेत्यांकडून त्रास दिला जात असल्याची तक्रार यावेळेस जाहीरपणे सरोज अहिरे यांनी बोलून दाखवलेली आहे.
मतदारसंघाचा कायापालट करण्याचा प्रयत्न करत आहे, पण अनेक प्रकारचे अडथळे हे मला आणण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. अनेक प्रकारचा त्रास हा दिले गेलेला आहे. आपण जशी आम्हाला शिस्त लावता आणि आपल्या शिस्तीमध्ये बांधून आम्ही महायुतीचे धर्म पाळतो आणि आपल्या शब्दापुढे आम्ही बिलकुल नाहीये दादा, तसाच कुठेतरी तशी शिस्त ही आपल्या मित्र पक्षाच्या लोकांना पण असली पाहिजे. एक विधानसभेची सदस्य म्हणून माझ्या चौकट बांधण्याची मला प्रयत्न केले जात आहेत. भगूरमध्ये काम नाही करायचं.
आता बातमी आहे क्रिकेटच्या मैदानातील राजकीय फटकेबाजीची. मी आऊट होणारा प्लेयर नाही असं आमदार डॉक्टर बालाजी किणीकरांनी म्हटलंय. मी अंबरनाथचं सचिन तेंडुलकर असंही त्यांनी म्हटलंय. अंबरनाथमध्ये आयोजित क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमामध्ये ते बोलत होते.
असंच तुम्ही बॅटिंग आणि बॉलिंगचा खेळ तुम्ही अंबरनाथमध्ये ठेवत राहा, कारण का काही लोकांना क्रिकेट खेळायची सवय आहे, पण आपण काय आऊट होणार ना प्लेअर नाही आहे. आपण पण संचित तेंडुलकर अंबरनाथचं आहे, त्यामुळे खेळत राहायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. आता फुटबॉल पण ठेवा तुम्ही.
यानंतर महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा टॉप 50च्या माध्यमातून. दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधीची तारीख समोर आलेली आहे. दिल्लीचे नवे मुख्यमंत्री रामलीला मैदानामध्ये शपथविधी होणार आहे. शपथविधी सोहळ्याआधी म्हणजे 17 फेब्रुवारी रोजी भाजपच्या आमदारांची बैठक होणार आहे.
धारावी पुनर्विकास प्रकल्पांतर्गत प्रत्येकाला घराच्या बदल्यामध्ये घर द्यावं, पात्र अपात्रतेचा खेळ खेळू नये, धारावी पुनर्विकासाचा मास्टर प्लॅन काय आहे तो जाहीर करावा अशी मागणी सातत्याने धारावीकर करतायत. मात्र त्याबाबत अद्यापही स्पष्टता नसल्याने धारावी बचाव आंदोलन समितीकडून नाराजी व्यक्त होतीये. उल्हासनगर रेल्वे स्थानकामध्ये बुकिंगवरनं सुरू असलेल्या गोंधळाची माहिती घेण्यासाठी मनसे जिल्हाध्यक्ष सचिन कदम गेले होते. त्यावेळेस RPF जवानाने हिंदीत बोलण्यास सुरुवात केली. त्यानंतर मराठीत बोला असं सचिन कदम यांनी म्हटलंय. मला मराठी येत नाही असं प्रत्युत्तर RPF जवानाने दिलेले आहे. तसेच जा माझी तक्रार करा अशी मुजोरी देखील एका RPF जवानाने दाखवलेली आहे. मुंबईमध्ये व्यवसाय करण्याच्या वादातून परप्रांतीयाने मराठी तरुणावर हल्ला केलेला आहे. रक्तबंबाळ होईपर्यंत मराठी तरुणाला मारहाण करण्यात आलेली. या मारहाणीत मराठी तरुणाच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. तर BKC police ठाण्यामध्ये आमची तक्रार घेतली नाही असा आरोपही या मराठी तरुणाने केलेला आहे. मराठी माणसावर गुजराती मॅनेजरची मुजोरी पाहायला मिळते. रुपण शोरूमच्या गुजराती मॅनेजरचा मराठी द्वेष पाहायला मिळतो. या गुजराती मॅनेजरनं एका मराठी माणसावर हिंदीत किंवा गुजरातीमध्ये बोलण्याची जबरदस्ती केली होती. त्यानंतर ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी त्याचा चांगलाच माज उतरवलाय. जळगावात राजमल लखीचंद ज्वेलर्सची मालमत्ता ईडीकडनं जप्त करण्यात आलेली. त्यामुळे माजी खासदार ईश्वरलाल जैन यांना मोठा धक्का बसलाय. नाशिक आणि जळगावातील मालमत्ता जप्त करण्यात आली असून बँकेची फसवणूक केल्याच्या गुन्ह्यांतर्गत 2 दिवसांपूर्वी ही कारवाई झाली होती. IPLच्या 18व्या हंगामाचं वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. 22 मार्चपासून IPLला सुरुवात होणार आहे. सलामीच्या सामन्यामध्ये कोलकाता विरुद्ध बंगळुरू आमनेसामने असेल, तर 20 ते 23 मे दरम्यान प्लेऑफचे सामने रंगणार आहेत. जर 25 मे रोजी कोलकाता अंतिम सामना पार पडणार आहे. न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँक अपहार प्रकरणी आणखी एकाला अटक करण्यात आली आहे. 70 कोटी रुपये बांधकाम व्यावसायिकाला धर्मेश पौन याच्या ताब्यात असल्याची माहिती समोर आलेली आहे. आर्थिक गुन्हे शाखेने धर्मेश पौन याला अटक केली असून एका बँकेकडनं दुसऱ्या बँकेमध्ये ट्रान्सफर करण्याच्या नावाखाली कोट्यावधींच्या रोकडवर डल्ला मारण्याचा आरोप करण्यात आलेला आहे. न्यू इंडिया कॉर्पोरेटिव्ह बँकेच्या जनरल मॅनेजर आरोपी हितेश मेहतालाल याला आज कोर्टात हजर केलं असून 21 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली. मेहतावर बँकेच्या तिजोरीमधून 122 कोटी रुपये लंपास केल्याचा आरोप आहे. कोविडपासून तो पैशांचा अपहार करत असल्याचं RBIच्या चौकशीत समोर आलंय. उपराजधानी नागपुरामध्ये बंजारा समाजाचे संत सेवालाल महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पद्मावती नगरच्या मैदानामध्ये मोठ्या संख्येने बंजारा बांधवांनी आरती आणि पूजन केलं. यावेळेस जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी, औषध वितरणाचं आयोजनही करण्यात आलं होतं.
सांगलीच्या जत तालुक्यातील बेळूरमध्ये ग्रामदैवत श्री कालभैरवनाथाची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यात्रेनिमित्त भैरवनाथांची भव्य पालखी मिरवणूकही काढण्यात आली. यामध्ये हजारो भाविकांनी सहभाग घेतला. यावेळेस गुलालाची उधळण करत चांगभलाचा गजरही करण्यात आला. जळगाव जिल्ह्यातल्या अमळनेर तालुक्यातल्या दहिवदमध्ये खंडोबाची जत्रा मोठ्या उत्साहात पार पडली. या जत्रेचं सर्वात मोठं आकर्षण म्हणजे बारागाडी ओढणं. सालाबादप्रमाणे यंदाही बारागाडी ओढण्याची पंचक्रोशीतल्या गावांमधील हजारो भाविकांनी यात सहभाग घेतला. तसंच 2 दिवसांची रामलीलाही मोठ्या उत्साहात पार पडली. बातमी आहे राज्याची चिंता वाढवणारी, कारण की कोल्हापुरामध्ये आता जीबी सिंड्रोमचा आणखीन एक बळी गेलेला आहे. यावेळेस राजारामपुरीच्या शाहू मिल कॉलनीमध्ये 62 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला असून जिल्ह्यामध्ये आतापर्यंत जीबीएस सिंड्रोममुळे साधारण 3 लोकांचा मृत्यू झालेला आहे. 62 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला असून आता हा तिसरा बळी आहे. लाडक्या बहिणींनंतर आता लाडक्या भावांचीही चांगलीच पडताळणी होणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेसाठी निकषांवर आता बोट ठेवलं जात आहे. या योजनेसाठी अर्ज केलेल्या 4.5 लाख युवकांचं प्रशिक्षण फेब्रुवारी अखेर संपणार आहे. यानंतरच्या टप्प्यामध्ये प्रशिक्षणासाठी अर्ज करणाऱ्या प्रत्येकासह आस्थापना आणि उद्योगांचीही पडताळणी होणार आहे. प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्यांनी सरकारी आस्थापनेतच कायम करा अशी मागणी केली जाते. भविष्यामध्ये ही मागणी डोकेदुखी ठरू नये म्हणून यापुढे खासगी उद्योगांमध्येच प्रशिक्षणाची संधी दिली जाईल. आता बातम्या पाहूयात महाकुंभासंदर्भातल्या. बिहारमधील बक्सर येथील 7 तरुणांनी प्रयागराजला जाण्यासाठी मोटरबोटीचा वापर केला. तरुणांनी गंगा नदीतून 275 किलोमीटरचा प्रवास केलेला आहे. रस्त्यावरील अवजड वाहतूक टाळत तरुणांनी 84 तासांचा हा थरारक प्रवास अगदी सुरक्षितपणे पूर्ण केलेला आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी सहकुटुंब महाकुंभमेळ्याला गेले आहेत. त्यांनी प्रयागराजच्या त्रिवेणी संगमावर पवित्र स्नान केलं. त्यांनी स्वतः फोटो शेअर केले, याबद्दलची माहिती दिली. पुण्यामध्ये कमाल तापमान 36 अंश सेल्सिअसपर्यंत गेलेले आहे. त्यामुळे सकाळी गारवा आणि दुपारी उष्णता अशी स्थिती आहे. पुण्यामध्ये 17 फेब्रुवारीला कमाल तापमान 36 अंश सेल्सिअस आणि किमान तापमान 13 अंश सेल्सिअस राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
रायगड जिल्ह्यामधील अनेक शहरांसह पेण तालुक्यामध्ये उन्हाची तीव्रता अचानक वाढलेली. तालुक्यातील नागरिकांना उन्हाच्या झळा जाणवू लागलेल्या आहेत. या महिन्याच्या अखेरीपासून उन्हाच्या झळा अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. पुरंदर तालुक्यातील नीरा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मुख्य बाजारामध्ये झालेल्या लिलावात कांद्याला शेकडा 3260 रुपये इतका विक्रमी भाव मिळालेला आहे. शेतकऱ्यांना जवळच बाजारपेठ उपलब्ध झाल्यामुळे चांगला भाव मिळाल्यामुळे परिसरातील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलेले आहे. पुणे महापालिकेची 34 गावांवरील करवसुली जवळपास थांबली असून पालिकेस सुमारे 200 कोटींचा फटका बसलेला आहे. पुढील काही महिन्यांमध्ये महापालिकेच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी महापालिकेचे नुकसान होत असतानाही हाताची घडी आणि तोंडावर बोट ठेवल्याचं चित्र आहे. मराठवाड्यामध्ये हरभरा पीक काढणीसाठी पुरुष मजूर मिळत नसल्याने त्यांची कामं देखील महिलांना करावी लागतात. हिंगोली तालुक्यातील इसापूर पाटण शेतशिवारामध्ये 500 रुपये मजुरी देऊन देखील पुरुष कामगार मिळत नाही. अखेर हरभरा पिकाच्या ढिगावर ढीग स्वतःच शेतामध्ये पुरुष मजुरांच्या ऐवजी महिलांना हे काम करावं लागतंय. डोंबिवलीतील 65 अनधिकृत इमारतींमधील रहिवाशांच्या घरावर कारवाई होणार आहे. मात्र ठाकरे सेनेने या रहिवाशांना पाठिंबा दर्शवलेला आहे. ज्यांची फसवणूक झाली आहे त्यांच्यावर कारवाई हा कुठला न्याय आहे, असा सवाल यावेळेस जिल्हा प्रमुख दीपेश म्हात्रे यांनी पत्रकार परिषदेत उपस्थित केलेला आहे. याबाबत आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचंही म्हटलेलं आहे. विधानसभेला सगळे विरोधात असतानाही भाजपाची ताकद दाखवून दिली असं म्हणत बदलापूरमध्ये भाजपाची एक हाती सत्ता जिंकेल असा विश्वास आमदार किसन कथोरे यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे बदलापूरमधील सत्ता संघर्ष पुन्हा एकदा पेटण्याची शक्यता आहे. पुण्याच्या आंबेगाव तालुक्यातील पेठ पारगावामध्ये मोबाईलचा अतिरिक्त वापर टाळण्यासाठी विद्यार्थ्यांनी जनजागृती मोहीम हाती घेतली. ग्रामस्थ वर्षाला सरासरी तब्बल 1 कोटी रुपये मोबाईलचं बिल भरतात आणि याच पार्श्वभूमीवर सामूहिक प्रतिज्ञा घेऊन मोबाईलचा अतिरिक्त वापर न करण्याची प्रतिज्ञा पेठ पारगावात करण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यातील हातरुण येथे मुलं चोरणारी टोळी ग्रामस्थांनी पकडलेली आहे. ही टोळी मुसलमान पेहराव घालून एका गावामध्ये फिरत होती. मुलं चोरण्याचं काम करत असल्याचा संशय नागरिकांना आला. यावेळेस नागरिकांनी संशयितांना रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिलंय.
इसमें से एक लड़का, इसमें से एक लड़का भाग गया. हाँ.
बातमी बीडमधून. बीडमध्ये हरभऱ्याची वाहतूक करणारा ट्रक पलटलेला आहे आणि 5 ते 6 वाहनं एकमेकांवर यामुळे धडकलेली आहे. हा विचित्र अपघात आपण पाहतोय. हरभऱ्याची वाहतूक करणारा ट्रक पलटी झाला, त्यानंतर सोलापूरहून बीडच्या दिशेने हा ट्रक जात होता. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झालेला आहे आणि मागून येणाऱ्या 5 ते 6 वाहनं त्यामुळे एकमेकांवर धडकल्याचं चित्र आपण पाहतोय. बातम्या रायगडमधून. रायगडमधल्या अलिबागमधल्या प्राथमिक शाळेतील शिक्षक वैभव पिंगळे यांनी अटल सेतूवरून समुद्रात उडी घेतलेली आहे आणि आत्महत्या केली आहे. वैभव पिंगळे यांनी महिन्याभरापूर्वीच एका इन्स्टंट पेमेंट ॲपवरनं 12,000चं लोन घेतलं होतं. लोनची रक्कम भरूनही वैभव पिंगळे यांना वारंवार कॉल करून अधिक पैशाची मागणी करण्यात येत होती. दरम्यान अधिकचे पैसे दिले नाही तर तुमचे अश्लील फोटो आणि व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देखील देण्यात आली होती. अखेर या जाचाला कंटाळून त्यांनी आपल्या खासगी वाहनाने अटल सेतूवर गेले आणि तिथून उडी मारून आत्महत्या केली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करतायत. आता राज्यातल्या 36 जिल्ह्यांमधल्या महत्त्वाच्या बातम्यांचा घेऊयात वेगवान आढावा. मुंबईतल्या एका प्रवासी सोलापूर पुणे महामार्गावर अरण गावाजवळ दुचाकीला वाळू टिप्परने जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये दुचाकीवरील एक जण जागीच ठार झाला तर एक जण गंभीर जखमी झालाय. जखमीवर उपचार सुरू आहेत. लातूर बार्शी महामार्गावर भीषण अपघात झालेले. अपघातामध्ये महामार्गाने भरधाव वेगानं जाणारी स्कॉर्पिओ कार थेट हॉटेलमध्ये घुसली. या अपघातामध्ये हॉटेलमध्ये बसलेले 5 ते 6 जण गंभीर जखमी झालेत. यामध्ये एका जणाचा जागेवरच मृत्यू झालाय. अहिल्यानगर पुणे महामार्गाच्या चास गावाजवळ डिझेल टँकर उलटलेला आहे. चास गावाजवळील धोकादायक वळणाचा अंदाज न आल्यानं चालकाचं टँकरवरील नियंत्रण सुटलं, ज्यामुळे डिझेलने भरलेला टँकर उलटलाय. टँकर उलटल्यानंतर नागरिकांची डिझेल घेण्यास झुंबड उडाली होती. दुचाकी स्वाराला वाचवताना स्कॉर्पिओ गाडी थेट रस्त्याच्या कडेला उलटल्याची घटना शिर्डीच्या राहत्या तालुक्यामध्ये नांदूर शिवारात घडलेली आहे. या अपघातामध्ये स्कॉर्पिओतील 5 जण जखमी झाले. यापैकी दोघांची प्रकृती गंभीर असून जखमींवर उपचार सुरू आहेत. भंडाऱ्याच्या तुमसरहून गोंदियाकडे जाणाऱ्या भरधाव चारचाकीचा नियंत्रण सुटल्याने अपघात झालाय. तुमसर गोंदिया महामार्गावर ही चारचाकी उलटली. सुदैवाने यात जीवितहानी झाली नाही, मात्र चालक फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
संभाजीनगर शहरातील वाळूज भागामध्ये चोरट्याकडनं ATM फोडण्याचा प्रयत्न करण्यात आला. गरवारे कंपनीसमोर बकवाल नगर इथं एक्सिस बँकेचं ATM फोडलं. यातून चोरट्यांनी सुमारे 13 लाखांची रोकड लंपास केली आहे. बीडच्या माजलगाव तालुक्यातील गोदावरी नदीपात्रामध्ये एका तरुणाचा मृतदेह आढळून आला. परभणी जिल्ह्यातील पाथरी येथून तरुण असून त्याचं नाव अविनाश वरखे असे. गेल्या 2 दिवसांपासून तो घरातून बेपत्ता होता. दरम्यान ही हत्या आहे की आत्महत्या याचा तपास सध्या माजलगाव पोलीस करतायत. बंजारा समाजाच्या गोपाल जाधव नामक युवकाच्या भरधाव बोलेरोचा धडकेमध्ये काल मृत्यू झाला. यानंतर संतप्त ग्रामस्थांवर पोलिसांनी लाठीचार्ज केल्याचा आरोप मृतकाच्या कुटुंबानं केलेला आहे. संतापलेल्या नागरिकांनी दिग्रस महामार्ग रोखून धरला होता. त्यामुळे काही काळ वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. निगडी पोलिसांनी जामिनावर सुटलेल्या माजोरड्या आरोपीला आणि त्याच्या गावगुंड मित्रांना पोलिसी खाक्या दाखवलेला आहे. श्याम यत्नाळकर या आरोपीचं स्वागत केलं म्हणून त्याचा आणि त्याच्या मित्राचा माफीनाम्याचा व्हिडिओ काढून पोलिसांनी व्हायरल केलेला आहे. नाशिकमध्ये एका तरुणाला वाढदिवसाच्याच दिवशी चॉपरनं केक कापणं महागात पडलेलं आहे. पोलिसांनी चॉपरनं केक कापणाऱ्याचा शोध घेत त्याला ताब्यात घेतलं असून तसंच त्याच्याकडनं धारदार चॉपरही जप्त केलेलं आहे. पुण्यातील हडपसर इथल्या मारवली बाउंटी कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये एका महिलेनं तब्बल 350 मांजरी घरात पाळल्याचं समोर आलंय. 3 BHK फ्लॅटमध्ये इतक्या मोठ्या संख्येनं मांजरी ठेवल्यामुळे दुर्गंधी, आवाज आणि स्वच्छतेच्या समस्यांनी रहिवाशांना हैराण केलेलं आहे. रहिवाशांनी 2020 मध्ये पुणे महापालिका आणि पोलिसांकडे तक्रार दाखल केली होती. त्यावेळेस फ्लॅट मालक असलेल्या महिलेकडे 50 मांजरी होत्या. मात्र गेल्या 5 वर्षात हा आकडा 350 वर पोहोचलाय. रहिवाशांच्या तक्रारीनंतर आता पालिका प्रशासनाने महिलेवर कारवाईसाठी नोटीस बजावलेली आहे.
5 वर्षापासून हे प्रकरण चालू आहे. आमच्या शेजारी नवीन लोक राहायला आले आणि सुरुवातीला आमचे खूप चांगले संबंध होते, पण हळूहळू कॉरिडॉरमध्ये खूपच वास यायला लागला. जेव्हा थोडीफार इन्क्वायरी वगैरे करायला सुरुवात केली, आम्हाला सुरुवातीला वाटलं काही डक्टमधून वगैरे स्मेल येत असेल वगैरे, पण नंतर लक्षात आलं की समोरच्या घरामध्ये खूप मांजरे, आवाज वगैरे यायला लागला वगैरे. आणि त्याच्यामधून काही मेडकडून असं कळलं की समोरच्या घरामध्ये 50 एक मांजरं आहेत. तो 50 एक मांजरं आहेत म्हणल्यावर आम्हाला ॲक्च्युली हे शॉकिंग होतं. आणि आमची मेन भीती होती की एवढे मांजरं एका घरात आहेत म्हणजे उद्या याच्यातून काहीतरी आजार वगैरे पसरू शकतो. त्यामुळे प्रशासनाला विनंती की याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढण्यात यावा.
6 वर्ष झाला हा त्रास आम्हाला होतोय आणि त्यांचं जे काही
तर घरामध्ये 350 मांजरी या बाईनं ठेवलेल्या आहेत, यामुळे सोसायटीतले सर्व नागरिक मात्र हैराण झालेले आहेत. अस्वच्छता आणि दुर्गंधतेमुळे सर्वांना त्रास होतोय. दरम्यान पालिका आणि पोलिसांमध्ये या संदर्भात आता तक्रार दाखल करण्यात आली असून त्या महिलेला नोटीस बजावण्यात आलेली आहे.